आपल्या कार्यकौशल्याबद्दल संपूर्ण जुन्नर तालुका कौतुक करतो. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ओत ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर जो प्रकार घडलेला आहे त्या संदर्भामध्ये आज जुन्नरला मोर्चा काढण्यात आलेला आहे. अ, सर काय ठरलं, अ, कसा विषय मार्गी लागेल?
तर याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल झालेले आहेत आणि कायदा असं म्हणतो की निरपराध माणसाला शासन होता कामा नये. तर त्याच धर्तीवरती आम्ही निपक्षपाती तपास करून ज्यांचे नावं जरी दिले असतील एफ आय आरमध्ये, तर जे कोणी तिथे नसतील तर त्यांना अटकच होणार नाही आहे आणि योग्य ते कारवाई करून शासन झालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आणि खोटे गुन्हे दाखल केले असतील तर त्याच्यावरती बी प्रोसिक्युशन पाठवून कोर्टाला फायनल पाठवून कोर्टाला एक रिपोर्ट पाठवून त्यांच्यावरती सुद्धा खोटी फिर्याद दिली म्हणून कारवाई करता येईल.
सर, दोन्ही गुन्ह्यांचा तपास थाटे साहेबांकडे नको, तो दुसऱ्या अधिकाऱ्याकडे करावा अशी मागणी झालेली आहे.
नाही, ॲक्च्युली ऐका, ताटे साहेबांच्या पोलीस स्टेशनला एकच पी एस आय आहे, तो पण सिकमध्ये आहे. दोन्ही तपास हवालदार यांच्याकडे आहे. तर दोन्ही तपास आम्ही अधिकाऱ्यांकडे देऊन सक्षम जे अधिकारी आहेत काम करणारे त्याच्यावरती मॉनिटरिंग करून आम्ही स्वतः जातीने लक्ष देऊन तपास व्यवस्थित करून त्याच्यावरती दोषी असेल त्यांनाच कारवाई होईल, जे कोणी नसतील त्यांना कोणत्याही प्रकारचं शासन होणार नाही याची गवाही देतो.
सर, ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्याकडनं सेवेकऱ्यांवर अन्याय झाला अशा प्रकारची तक्रार आहे. सर, काय पुढे प्रोव्हिजन?
त्याच्यामध्ये संपूर्ण चौकशी करून माननीय एस पी साहेबांनी आम्हाला त्याचा अहवाल मागे पाठवायचा आदेश केलेला आहे. आज आम्ही त्याचा अहवाल पाठवतो. शेवटी जे निर्णय घेणारे जे सक्षम अधिकारी आहेत ते एस पी साहेब आहेत, ते पुढील कारवाई घेतात.
सर, आपण सेवेकऱ्यांना, जुन्नरच्या जनतेला सर काय आवाहन कराल?
मी मी एक स्वामी समर्थ भक्त आहे. मी प्रत्येक मठामध्ये जातो. मी स्वामींनी जे शिकवलेलं आहे शांततेचा मार्ग करायचा, तर सेवेकरांना मी एवढंच आवाहन करतो की आमच्यावरती विश्वास ठेवा, आम्ही योग्य ती कारवाई करू आणि कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि शिवजन्मभूमी जी आहे ही पवित्र भूमी आहे, इथल्या नागरिकांशी राजकीय लोकांशी आमचे चांगले संबंध आहेत. कोणी त्याचा धचा माग करून राजकारण करू नये एवढीच माझी इच्छा आहे आणि शांततेच्या मार्गाने सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.